नाताळच्या सुट्ट्या आणि पर्यटनाचा हंगाम सुरू असताना विमान आणि धावपट्ट्या सुरक्षित आहेत की नाही असा प्रश्न पडणारी घटना आज गोव्यामध्ये घडलेली आहे. गोव्यातील दाभोळी विमानतळावरून आज मोठी दुर्घटना होता होता टळली आहे. भल्या पहाटे जेट एअरवेजचं विमान मुंबईच्या दिशेने रवाना होणार होतं, मात्र टेक ऑफ करताना विमान धावपट्टीवरून घसरलं आणि सर्वच्या सर्व प्रवाशांच्या काळजाचा ठोका चुकला. अपघातातील प्रत्यक्ष चित्रामध्ये विमानाची चाकं पूर्णपणे तुटलेली दिसत आहेत. या विमानातून एकूण 154 जण प्रवास करत होते, त्यापैकी 8 ते 10 जणांना किरकोळ इजा झाल्याची माहिती आहे. या अपघातानंतर आधी दुपारी 12:30 पर्यंत धावपट्टी बंद करण्याचा निर्णय घेतला गेला होता, मात्र अपघातग्रस्त विमान हटवलं गेल्यानंतर धावपट्टी आता पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेली आहे. खरं तर सध्या गोव्यामध्ये पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते आणि गोव्याचं हे विमानतळ अत्यंत बिझिएस्ट एअरपोर्ट म्हणून देखील त्याला गणलं जातं आणि त्याच वेळी याच सीझनमध्ये अशा पद्धतीने अपघात झाल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित होतात. काही प्रवाशांनी वेगवेगळ्या गोष्टी या संदर्भात सांगितलेल्या आहेत. काहींचं म्हणणं आहे की ही जी धावपट्टी आहे त्या ठिकाणी खड्डा होता, मात्र नेमकी काय परिस्थिती आहे, नेमकं काय घडलेलं आहे आणि कशा पद्धतीने हा अपघात घडलेला आहे हे आपण सगळं जाणून घेणारच आहोत. मात्र आता अनेक प्रश्न उपस्थित होतात, ते म्हणजे धावपट्टी सुरक्षित आहे का असे प्रश्न देखील आता उपस्थित होतात. आणि अपघातातून वाचलेले जे प्रवासी आहेत त्यांच्या भावना आम्ही जाणून घेतल्या, त्यांचं काय म्हणणं होतं, नेमका अपघात कसा घडला जाणून घेऊयात त्यांच्याकडून.
भी एक्चुअली हम जब उतर रहे थे ना तो वहाँ का खड्डा था, तो हम सीधा उसके अंदर जाके गिरे, तो उसकी वजह से इंजर हुआ है.
ओके ओके, कितना ये फिर और तुम्हारा अलावा और कोई इंजर्ड हुआ था?
नहीं, और कोई इंजर नहीं है एक्चुअली, और भी फ्रेंड है.
वहाँ पे एक प्रेग्नेंट लेडी भी थी, आधे घंटे तक वो भी नीचे गिर गई थी. आधे घंटे तक ना कोई एम्बुलेंस आया, ना कोई डॉक्टर आया, वहाँ इलाज करने, कोई फैसिलिटी करने, पानी पिलाने वाला तक नहीं था वहाँ पे. वो इतनी रो रही थी ना कि उसका दर्द भी उससे सहन नहीं हो रहा था.
और ऐसा और कितना लोग इंजर्ड हुआ ऐसा कुछ?
कम से कम 8 से 9 जन.
एक्सीडेंट जैसे ही मतलब Runway पर रन की Flight, उसके बाद टेक ऑफ कर ही नहीं पाई और वो मट्टी पर चल गई और पूरा धुआं धुआं हो गया. और जितना लोग था सब बस भगदड़ मच गया. मेरा भी पैर ये फ्रैक्चर हो गया.
घडलेला आहे. आपण पाहू शकतो या फोटोमध्ये अंधार होता त्या ठिकाणी आणि त्यानंतर आता प्रवाशांनी ज्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की कदाचित धावपट्टीवरती खड्डा असू शकतो. तर एव्हिएशन तज्ज्ञ कॅप्टन निलेश गायकवाड हे सध्या आपल्याबरोबर आहेत. कॅप्टन निलेश, अशा पद्धतीचे अपघात जेव्हा घडतात त्यावेळी नेमकं काय होत असतं आणि हे अपघात टाळले जाऊ शकतात का?
बेसिकली हा जो अपघात आहे हा पूर्णपणे वैमानिकाच्या अखत्यारीमधला हे कारण आहे.
हां.
ज्यावेळेस टेक ऑफ विमान टेक ऑफ घेतं, एक विशिष्ट स्पीडने विमान खूप वेगाने जातं आणि एअर प्रेशर ज्यावेळेस वाढतं त्यावेळेस तो टेक ऑफ घेतो. परंतु वैमानिकाला एक विशिष्ट स्पीडपर्यंत अबॉर्ट करण्याचं किंवा टेक ऑफ रिजेक्ट करण्याचा एक त्याला डिसिजन घ्यावा लागतो तो विशिष्ट याच्यात. आता याच्यामध्ये झालं काय की ते विशिष्ट जो स्पीड आहे तो स्पीड ओलांडल्यानंतर वैमानिकाने त्याचा टेक ऑफ रिजेक्ट केला आणि त्याच्यामुळे मग ती विमान आहे त्याच्या खाली गेलेलं आहे.
मग ह्याच्यामध्ये पूर्ण चूक ही वैमानिकाची आहे असं वाटतंय?
नाही, अजून तरी ते काही कळलेलं नाही, कारण डीजीसीएचे ते त्याच्यावरचे हे सगळे चाललेले आहे तपास यंत्रणा कामात आहेत. त्याच्यामुळे ही वैमानिकाची चूक आहे की काय, वैमानिकाला नेमकं पुढे काय ऑब्स्टॅकल्स आले असतील ते आपल्याला माहित नाहीये. त्यामुळे वैमानिकाने असा निर्णय का घेतला अबॉर्ट करण्याचा किंवा रिजेक्ट करण्याचा?
इथे जे म्हणजे जे प्रवासी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की धावपट्टीवर खड्डा होता.
तर हो, तेच ना, मग अजून तरी आपल्याला माहित नाहीये, कारण कुठलाही वैमानिक असं करू शकत नाही ना. कारण एकदा का तुमचं झालं, भले विमानाचं इंजिन जरी फेल झालं तरी विशिष्ट स्पीड ओलांडल्यानंतर वैमानिकाला टेक ऑफ घेणं गरजेचंच असतं. इथं काय नेमकं कारण झालेलं आहे ते आपल्याला अजून माहित पडलेलं नाहीये की त्याने
पण अशा प्रकारचा अपघात टाळण्यासाठी काय करता येऊ शकतं?
अशा प्रकारचा अपघात, तेच तुम्हाला सांगतो ना, हा अशा प्रकारचा अपघात टाळायचा असेल तर विशिष्ट स्पीड नंतर त्याने टेक घ्यायलाच हवा होता.
हा,
परंतु पुढे ऑब्स्टॅकल्स नेमकं काय होते, नॉर्मली पाऊस असेल, पाणी असेल, तिथं स्किड होणार असेल किंवा बर्फ असेल, स्किड होणार असेल तर त्यावेळेस वैमानिक असं घेऊ शकतो. पण त्याच्यासाठी त्याला एक विशिष्ट वेग मर्यादा आणि विशिष्ट वेळ असतो, त्याच्या आधीच त्याला अबॉर्ट करायला लागतं.
नक्कीच.
परंतु हा ते झाल्यानंतर तो वेग मर्यादा ओलांडल्यानंतर त्याने अबॉर्ट केलं म्हणून 360 डिग्रीमध्ये विमान.
त्यामुळे आता या सगळ्या संदर्भातली चौकशी होणार आहे आणि त्यानंतर कळेलच की नेमकी चूक कोणाची होती आणि कशामुळे हा अपघात घडलेला आहे. कॅप्टन निलेश, खूप खूप धन्यवाद, तुम्ही सविस्तर या सगळ्या संदर्भातल्या गोष्टी ज्या आहेत त्या उलगडून सांगितल्या त्याबद्दल. आणि आता आपल्याबरोबर आहे थेट गोव्यामधून ज्येष्ठ पत्रकार राजू नायक. राजूजी, हा अपघात घडलेला आहे, ऐन सीझनमध्ये हा अपघात घडलेला आहे, गोव्यातल्या पर्यटनावरती याचा काय परिणाम होऊ शकतो?
तुम्हाला सांगू इच्छितो की डिमॉनिटायझेशन म्हणजे नोटबंदीमुळे मागचे काही दिवस म्हणजे ऑक्टोबरपासून गोव्याचा पर्यटन हंगाम सुरू होतो आणि नोटबंदी नंतर या पर्यटनावर मोठा परिणाम झाल्याचा जाणवतोय. जवळजवळ 40% आम्ही आमच्या वर्तमानपत्रानं गोव्यातील जे काही व्यावसायिक आहेत आणि पर्यटनाचे जे घटक आहेत त्यांच्याशी चर्चा आम्ही मागचे काही दिवस करतो आहोत. त्यातून येतंय की 40% पर्यटक हे कमी आहेत. आणि आता हा जो काही नाताळापासून नववर्षापर्यंतचा जो सीझन आहे, हे जे 7-8 दिवस असतात त्यावेळी तर अगदी प्रचंड गर्दी असते.
हा.
मी समुद्र किनाऱ्यावर बघतोय, एवढी गर्दी नाही, लोक आहेत, देशी पर्यटक आहेत, परंतु मोठी गर्दी नाही. या काळामध्ये प्रचंड मोठी गर्दी असायची आणि सगळी हॉटेल्स फुल असायची. सगळे जे काही गोव्याचे जे जे काही टुरिस्ट डेस्टिनेशन्स मानले जातात, जे डान्स पार्टी असतात किंवा वेगवेगळी जी हॉटेल्स, तिथं जवळजवळ शुकशुकाट आम्हाला दिसतोय. त्याचा परिणाम असा आहे की दोन्ही म्हणजे एक एक नोटबंदीचा परिणाम आणि दुसरं हे विमानतळाचा हा जो काही घोळ झालेला आहे आणि विमान धावपट्टीवरून घसरणं, थोडासा अपघात, याचाही परिणाम आता होईल. त्यामुळे मला वाटतं की खूपच वाईट परिणाम गोव्याच्या पर्यटनावर होणं अपेक्षित आहे.
राजूजी, मात्र यापूर्वी अशा काही घटना घडल्याचं तुम्हाला आठवतंय?
नाही, यापूर्वी जवळजवळ घडलेला नाहीये. परंतु एक गोष्ट झाली की हे जे विमानतळ आहे हे नौदलाच्या ताब्यात आहे. ते नौदलाच्या ताब्यात असल्यामुळे गोव्यात विमानं उतरवण्यावरती बंधनं आहेत.
हां.
ही बंधनं काढून टाकण्यात यावी, नौदलाचं विमानतळ काढून नागरी सेवेच्या ताब्यात द्यावं किंवा दुसरा एखादा चांगला आंतरराष्ट्रीय विमानतळ गोव्यात तयार व्हावा, अशा तऱ्हेच्या मागण्या गोव्यात केल्या जात आहेत. आणि पण नौदल तुम्हाला माहित आहे, नौदलाच्या ताब्यात जर काही आलं तर ते काही सोडायला कधीच तयार नसतं.
हम्म.
गोवा मुक्त झाला 1961 मध्ये, तो वेळपर्यंत हे पोर्तुगीज सरकारच्या ताब्यात होतं.
हम्म.
दुसऱ्या दिवसापासून नौदलानं जे त्याच्यावर ताबा केला तो खरं म्हणजे त्याच्यामध्ये सुधारणा होऊन तो नागरी विमान सेवा दलाच्या ताब्यात देण्याची गरज होती, पण नौदलानं ते अजून ताब्यात दिलं.
हां. हां.
त्यामुळे हे विमानतळ वाढवण्यात, धावपट्टी आधुनिक आणि आणखी मोठी करण्यात खूप बंधनं येत आहेत आणि त्यामुळे विमानं जास्त मोठ्या संख्येनं गोव्यात उतरवणं हे कठीण होत आहे.
हां, हां. मात्र राजूजी, आता तुम्ही जो उल्लेख केलाय त्याला जोडूनच प्रश्न विचारते की प्रवासी देखील म्हणतात की या धावपट्टीवरती खड्डे होते, मग दुर्लक्ष होत आहे का या विमानाच्या देखभालीकडे?
नाही, मला असं वाटत नाही. खड्डा हा विमानतळ धावपट्टीवर असू शकत नाही. हे कदाचित काय झालं की विमान कशा पद्धतीनं उतरवलं जातं ते त्याच्यावरती प्रवासी असं म्हणू शकतात खड्डे आहेत, पण विमान धावपट्टीवर खड्डा असणं हा मोठा जोक आहे, तो असू शकणार नाही.
हम्म. हम्म.
हा, सो मला वाटतं ती अपुऱ्या माहितीच्या आधारे हे या लोकांनी अशा तऱ्हेची माहिती दिलेली असेल.
हम्म. मात्र विमानतळ जे आहे गोव्याचं हे अत्यंत उत्कृष्ट अवस्थेत आहे.
विमानतळ अत्यंत म्हणजे धावपट्टी जी आहे ना ती खूप चांगल्या चांगल्या पद्धतीनं आहे.
हम्म.
आणि त्याशिवाय आता विमानतळ म्हणजे प्रवाशांची जे ने आण करणारं जे काही ज्याला ज्याला वेगवेगळं जे काही नवीन साधन सामुग्री जी उभारली आहे ती खूप चांगल्या पद्धतीनं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्याबद्दल संशय असणं म्हणजे संशय ठेवायला नको.
राजूजी, खूप खूप धन्यवाद एवढी सविस्तर माहिती तुम्ही आम्हाला दिली त्याबद्दल. त्यामुळे आज गोव्यामध्ये जो विमान अपघात घडलेला आहे त्यामुळे सुदैवाने त्यामध्ये कुणाचीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र तरी देखील अनेक प्रश्न या अपघातानंतर उपस्थित होतात आणि बेसिकली गोव्याच्या पर्यटनावरती या अपघाताचा काही परिणाम होतो का हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल.